नमस्कार. लाईव्हला चांगलं बनवा मस्त पैकी. हा, ताई काय बनवते? ताई काय बनवते?
आवाज नाही आला.
ताई काय बनवते?
बेसनचा झुणका.
हा.
बेसनचा झुणका.
हम्म.
तुम्ही सर्व काय करत आहात? हाय.
ते कमेंट वाचायला.
हाय, are you पडेल.
काय पण.
हा, म्हणजे तू बोल ना.
आणि आपण काय करते?
काय काय करते तू बोल ना.
हम्म? चला, कोण कोण बघता Video कमेंट करा. कोणतरी अगोदरच लाईक केलं मला वाटतं. धन्यवाद.
चला, सर्वांनी पटापट लाईव्ह या, आमच्या लाईव्हला जॉईन व्हा.
काय बनवते? काय काय बनवते? ताई काय करते?
झुणका भाकर.
झुणका भाकर. चला, मस्त चाललंय संडे. माझ्या आवडीचं बनवते, माझ्या आवडीचं बनवते झुणका भाकर. मस्त तेल टाका, हा, चांगला बेसन चांगलं. लाईक करा मित्रांनो. आज चाललंय संडेचा झुणका भाकर. तुम्ही कमेंट करा, फक्त Video बघू नका. कोण कोण Video बघताय जरा कमेंट करून नक्की सांगा. Video बघू नका, थोडा कमेंट करा व्हिडिओला. चला मित्रांनो, कमेंट करा मस्तपैकी.
कमेंट करा, बघू नका, फक्त Video बघायचा आहे हे करू नका.
चला चला. हं? जय श्रीराम.
कोण कोण Video बघताय आमची कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो. Video फक्त बघू नका मित्रांनो, कमेंट करा, मग आम्हाला पण समजेल आमची लाईव्ह Video कोण कोण बघताय. कमेंट करा. Video फक्त बघतायत लोक मित्रांनो, कमेंट करा, आम्हाला पण समजेल आमची Video कोण कोण बघताय. खाली कमेंट बॉक्स असेल, हे बघा मित्रांनो, Video अशी येते, इथे जाऊन क्लिक करा आणि इथे जाऊन कमेंट करा. हाय, हे बघा, असे कमेंट करा. <coughs> कमेंट मांडवकर प्रतीक्षा हाय, बघा कमेंट आले. <coughs> मित्रांनो लाईक करा, स्क्रीनवर डबल टॅप करून लाईक करा. sunday special झुणका भाकर खायचं आहे आपल्याला. झुणका भाकर कोणाकोणाला आवडतो जरा कमेंट करून नक्की सांगा.
झुणका भाकर नाही, झुणका भात.
झुणका भात. फक्त Video बघू नका मित्रांनो, कमेंट करा. खाली कमेंट बॉक्स असेल आणि स्क्रीनवर डबल टॅप करून एक लाईक करा. ताई जरा इकडे बघून हाय बोल करते.
हाय.
नवीन डायलॉग आला. 10 लोक लाईव्हला जॉईन झाले, धन्यवाद. आज sunday special काय बनणार आहे? कोकणी किंग आज sunday special काय बनवताय सांगेल ती.
स्पेशल काय नाही, भात आणि झुणका.
भात आणि झुणका.
स्पेशल.
चला मित्रांनो, लाईव्हला एक लाईक करा, लाईव्हला शेअर करा, जेणेकरून नवीन नवीन आपल्या लाईव्हला लोक जॉईन होतील.
झटपट रेसिपी.
झटपट करा आणि खटपट, झटपटला भरपूर खटपट आहे मित्रांनो, हे कधी पण लक्षात घ्या. हे झटपट आहे पण तिला खटपट आहे,
नाही नाही, झटपट आहे. बघ, सत्य आहे, झटपट नाही.
सत्य आहे. हां, 11 लोक लाईव्हला जॉईन झाले मित्रांनो, कमेंट करा आणि स्क्रीनवर डबल टॅप करून एक लाईक करा.
कमेंट करा, कमेंट.
लाईक करा, स्क्रीनवर डबल टॅप करून एक लाईक करा. फोटो बघा, मस्त फोटो आहे ना.
आणि मीच कवर करून घेतलं आहे. कवर कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. आणि स्क्रीनवर डबल टॅप करा मित्रांनो. पहिला आपला झुणका रेडी होतोय. Trisha Shaurya channel, oh my god. Trisha ताई, आमची लाईव्ह Video कुठून बघताय जरा कमेंट करून नक्की सांगा. आणि लाईक केल्याबद्दल तुमचं मनापासून अभिनंदन, thank you. ए बघ, त्रिशाताईने दादा वहिनी हाय केले.
हाय ताई, तुमचं आमच्या चॅनलला लाईव्हला स्वागत आहे.
आमची Video कुठून बघताय जरा कमेंट करून नक्की सांगा. हे बघ, लाईक लाईक डन, धन्यवाद. त्रिशा हा बघा, या ताईने कमेंट केले, त्रिशा सौर्या दादा वहिनी. तर आपण त्यांचं चॅनल जरा चेक करूया मित्रांनो. आमचा Video कुठून बघता जरा कमेंट करून नक्की सांगा. त्रिशा सौर्या ताई, हे बघा, हा त्रिशा सौर्या चॅनल आहे मित्रांनो. सबस्क्राईब करतो आणि बेल आयकॉन प्रेस करतो, जेणेकरून आम्हाला नव्या त्या व्हिडिओची नोटिफिकेशन येईल. ओ my God, मस्त Video आहेत बघा मित्रांनो. लाईक केलं आहे, धन्यवाद. एक हां, त्रिशा कोण असतील त्या ताई, तुम्ही ह्या लॉंग Video बनवताय ना, तर लॉंग Video जरा आडव्या बनवा. या तुम्ही उभ्यासारख्या बनवता, शॉर्ट व्हिडिओसारख्या बनवताय. बघा, हे लॉंग Video आडव्या असतात आणि ज्या तुम्ही Video अपलोड करताय ना, तिथं टायटल तुम्ही टाकत नाही, टायटल टाका. आणि तुम्ही लाईव्ह करताय, लाईव्हला तुमचा थंबनेल नाही. लाईव्हला इथे बघा थंबनेल कसा वापरला आहे, तसा लाईव्हला थंबनेल करा. माझं नाव प्रिया आहे ताई, प्रिया आहे दादा. ओके, हो ते लाईव्ह आहे, पण लाईव्हला थंबनेल बघा, तुम्ही थंबनेल नाही लाईव्हला अपलोड केला आहे. इथं काय बघा, हे तुमचा लाईव्ह आहे, लाईव्हला तुमचा थंबनेल नाही. इथे बघा, लाईव्हला तुम्ही कसा थंबनेल लावला आहे, त्याचा थंबनेल लावायचा अलग अलग टाईप. हे बघा, शॉर्ट्स Video उभे असतात आणि लॉंग Video बघा, तुम्ही जर लॉंग Video बनवत असाल ना तर आडवा मोबाईल पकडायचा, लक्षात ठेवा. अगोदर थंबनेल लावते लाईट, ओके, आता लावेन थंबनेल, ओके, धन्यवाद. चला, बाकी आमची Video कुठून बघताय प्रिया ताई जरा कमेंट करून नक्की सांगा.
कमेंट करा मित्रांनो. पुण्यावरून आमची Video बघतात. काही इकडे बघून हाय का तरी कर. करेल करेल. जरा एक मिनिट, बाहेर बनवते. पुणे. आता झुणका रेडी आहे बघा तुम्ही तिकडे मस्तपैकी. झुणका आणि चपाती खायला लय मजा येते. तुम्ही कुठून? आम्ही मुंबईवरून लाईव्ह आहोत, पण सध्या आमचं मेन गाव कोकण आहे. कोकण रत्नागिरी, रत्नागिरी कोकण फेमस आहे. रत्नागिरीमध्ये कधी आलात का प्रियाताई? जरा कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनल नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा पहिलं. माझं चॅनल नवीन आहे दादा. ओके, सबस्क्राईब केलं, धन्यवाद. काही माहिती असेल तर विचारू शकता मला. फक्त तुम्ही लॉंग Video बनवता तर लॉंग व्हिडिओला डिस्क्रिप्शन टायटल टाकत जावा. चला कमेंट करा प्रियाताई आणि लाईव्हला जरा शेअर करा आमच्या. चॅनल नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. चला हे बघा प्रियाताई, हे बघा माझं लाईव्हचं, हे बघा हे लाईव्हला थंबनेल बघा कसे बनवलेत. हे बघा असे थंबनेल बनवा. लॉंग Video दाखवतो तुम्हाला. हे बघा Video एकदा नक्की जाऊन बघा बघा. आणि हे टायटल बघ कसं टाकलंय आहे ना, टायटल टाकलंय बघा कसं ते बघा. आणि लाईव्ह व्हिडिओला बघा थंबनेल बनवायला असं बनवा, लाईव्हला थंबनेल बनवा. हा आता आपला लाईव्ह चालू आहे. चला मित्रांनो कमेंट करा. लॉंग Video नाही बनवत मी, शॉर्ट आणि लाईव्ह घेते फक्त. ओके धन्यवाद. चला लाईव्ह जास्तीत जास्तच घ्या. चला लाईक करा. थंबनेलसाठी कोणता ॲप वापरायचा? थंबनेलसाठी मी पेडवाला ॲप यूज करतो, पिक्स आर्ट. पिक्स आर्ट हा बघा, हा ॲप आहे माझा पिक्स आर्ट. तुम्हाला मी ॲप दाखवतो. पिक्स आर्ट याच्या ॲपमध्ये नाही आहे.
पिक्स का पिक्सल?
पिक्सल लॅब ना, पिक्सल लॅब ना, पिक्स आर्ट हा दुसऱ्या मोबाईलमध्ये नाही आहे, पण पिक्स आर्ट ब्ल्यू कलरचा ॲप आहे. आणि एडिटिंगसाठी मी लॉंग व्हिडिओसाठी मी VN app editing करतो आणि थंबनेलसाठी मी पिक्स आर्ट ॲप यूज करतो. माझा पेडवाला ॲप आहे. चला कमेंट करा मित्रांनो. बघू शकता इकडे अजून दाखवा एकदा ॲप. ठीक आहे, मी तुम्हाला याच्यावर गुगल पेवर दाखवतो थांबा. आमच्या लाईव्हला जरा शेअर करा, मी तुम्हाला इथे दाखवतो. ताई जरा इकडे बघून हाय तरी कर, करेल ती, थांबा. हे बघा, हा ॲप आहे. हे बघा पिक्स आर्ट, हा पिक्स आर्ट आहे. जाऊन हे करा, मस्त थंबनेल वगैरे बनवतो याच्यावर मी. बघितला पिक्स आर्ट. ओके चला, ओके, धन्यवाद. ताईला सर्दी झाली का? Thanks. Okay, लाईव्हला जरा शेअर करा आमच्या, आणि चॅनल नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. ते कपडे बघा. बोल ना बाबा. या कॅमेरा कर ना, बघ दिसतो त्याच्यात.
कसं?
व्हिडिओमध्ये. मग मी तुम्हाला दाखवतो. ते बसले ती. हे बघा. त्या दिसेल बघ किती केले त्या दिसेल बघ.
खाली कर. चल बाय दादा वहिनी, बाय बाय, परत भेटू. ओके. अजून कोण कोण आमच्या लाईव्हला जॉईन आहेत त्यांनी कमेंट नक्की करा. सर्वांचं जेवण झालं का? पुन्हा यायला काय इकडे?
अजून कोण कोण लाईव्हला जॉईन आहेत त्यांनी कमेंट करा. कोण कुठून बघतोय आमची लाईव्ह? बोला बोला. काय म्हणता हो काय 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 म्हणता हो काय?
इकडे नाही मला मला म्हणतायस ना.
काय बघता हो काय काय काय?
काय कमेंट करा.
हं?
तो काय कमेंट करा फक्त, बघता हो का?
काय बघता हो काय? इकडे या आणि बोला पटकन. काय बोलता हो काय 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 बघता हो काय? इकडून या या या. कोण कोण आहेत ते आम्हाला समजू द्या. तुम्ही लाईव्हला आमच्या कमेंट करा, कमेंट करा, कमेंट करा, कमेंट करा. काय बघता हो काय पटना काय काय? इकडे समोर या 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 या. हाय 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 तरी करा. हाय हाय. बॉक्स आहे तिथे जाऊन कमेंट करा.
मर्दा मोबाईल लक्ष मोबाईल
कमेंट बघते.
ते आल्यावर बघ.
कमेंट करा. खाली कमेंट बॉक्स आहे तिथे कमेंट करा. कोण कोण आमच्या लाईव्ह बघतोय आणि कोण जर नवीन लाईव्हला जॉईन झाला असेल त्यांनी कमेंट सबस्क्राईब करा. काय?
खूप आठव का बाबा.
माहीतच नाही.
काय चुक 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 बोलत नाही त्याला, तर मी काय करू? <laughs> काय? हाय हाय, सर्वांचं जेवण झालं काय? <laughs> बोला ना काहीतरी, काहीतरी बोला, काहीतरी बोला. कोण अजून जॉईन आहेत? काहीतरी बोला प्लीज, बोला, बोला की, अव बोला की, अव काय करता व?
बघूया ना तू कधी
तू स्वतः बोलतोय ना, माझं सगळं असतं. अजून बाकीचे सर्व कुठे गेली? आदित्य पाटील दादा, दीपाली ताई, गायत्री ताई, सर्वांनी आमच्या लाईव्हला जॉईन व्हा. Funny video and WhatsApp status कट्टा. तुला काही काम नाही का? नाही आम्हाला काही काम. आज संडे कुठे? संडे म्हणून सर्व फिरायला गेले की काय? चला तर नंतर तुम्ही आता आमच्या लाईव्हला जॉईन व्हा थोड्या वेळाने. आता आम्ही लाईव्ह एंड करतोय. <laughs> चार जण आमची लाईव्ह बघतायत, त्यांनी कमेंट करा कोण कोण आहेत.
हे इकडे माझे मिस्टर आहेत, जेवण बनवतायत नाचून नाचून. ते बनवतायत म्हणजे मी बनवलंय, पण ते बनवायचं तिथे नाटक करतायत की म्हणजे मी बनवलंय. समजलं का? हा, समजलं. आजूबाजूला कोण नाही, आम्ही दोघंच आहोत.
टाकलास?
आ काय?
बेसनच केलं सगळं.
मग
बेसन फोडलंच नाही आता.
पहिलं होतं थोडस.
चांगलं टेस्टी नाही झालं ना, तो सांगतो बरोबर काय.
मी काय करू, जसं मला
पाणी जास्त टाकलं दिसतं मला दिसतंय.
आलं तसं मी केलं. चला, कोण कोण आहे आज? सर्व कुठे गेले? फिरायला गेलेत वाटतं. कोई बात नाही, आता नाही लाईव्हला झाला तर संध्याकाळी नक्की जाईन वा, मी तुमची वाट बघतोय. हे बघा, इकडे आलेले आहेत.